नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, जे आपले Pratibha p designer या चॅनलवरती free online ब्लाऊजचे क्लासेस चालू आहे, तर याचा आजचा आपला सहावा दिवस आहे आणि या अगोदर आपले पाच क्लास कंप्लीट झालेले आहेत. तर पाच क्लासमध्ये आपण काय शिकलोय, ठीक आहे. तर आत्तापर्यंत पाच क्लास जे आपले झालेले आहेत त्यामध्ये आपण शिकलेलो आहोत. तर बघा, आपण अगदी मशीनसाठी कुठलं सामान हवं आहे ते बघितलेलं आहे. त्यानंतर मशीन कसं चालवायचं आहे, टीप टीप कशी मारायची, एखाद्या जुन्या कपड्यावरती टीप कशा प्रकारे चाल मारायची, कुठली टीप कशासाठी वापरायची, मशीन कसं चालवायचं, ठीक आहे, हे बघितलं आपण. त्यानंतर मी तुम्हाला हा आपला मेजरिंग टेप जो आहे याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. अगदी पाव कशाला म्हणायचं, इंच कशाला म्हणायचं. तरी एका ताईची मला परत कमेंट आली होती की पाव आणि इंच हे आम्हाला समजलेलं नाही, ठीक आहे. तर बघा, तुम्हाला जर समजलं नसेल ना तर तेवढंच तुम्ही परत जाऊन बघा पाव आणि इंच. आता त्यांना अर्धा आणि एक इंच हे कळालं आहे, परंतु पाव आणि पाऊण हे कळालेलं नाही. तर बघा, पाव इंच म्हणजे काय? पाव इंच म्हणजे टेपवरच्या फक्त या दोन लाईन, ठीक आहे. पाव इंच म्हणजे फक्त टेपवरच्या दोन लाईन आणि पाऊण इंच म्हणजे एक इंचाला दोन लाईन कमी, ठीक आहे. आता हे तुम्हाला नक्की कळालं असेल. बघा, पाव इंच म्हणजे एक टेपवरच्या फक्त दोन लाईन. आता आपल्याला फक्त पाव इंचाचं माप घ्यायचं आहे, तर फक्त आपल्याला या टेपवरच्या दोनच लाईनी घ्यायच्या आहे आणि पाऊण इंच घ्यायचं आहे आपल्याला, तर टेपवरच्या एक इंचाला दोन लाईनी कमी करायच्या, म्हणजे हे झाले पाऊण इंच, ठीक आहे. एवढा हा फरक आहे पाऊण आणि पावमध्ये. तर आता नक्की तुम्हाला कळालं असेल. जरी काही प्रॉब्लेम आला असेल तर तुम्ही जो मी व्हिडिओ टाकलेला आहे ना मेजरिंग टेपचा, तर तो परत परत बघा, म्हणजे तुमच्या नक्की लक्षात येईल, ठीक आहे. एकाच वेळी असं एकदाच ऐकल्याने लगेच लक्षात बसत नाही, कुठलाही असो. तर आपण जेव्हा परत परत ऐकतो ना तर ते आपल्या लक लक्षात बसतं. आपण एकदा ऐकतो आणि मग ते लक्षात लवकर बसत नाही, त्याच्यामुळे तुम्ही परत परत ते बघा, ऐका आणि समजून घ्या, म्हणजे तुमच्या नक्की लक्षात बसेल. आणि त्यानंतर बघा, मी तुम्हाला जुन्या ब्लाऊजवरतून कशा प्रकारे मापे घ्यायचे आहे ना ते एका क्लासमध्ये शिकवलं, म्हणजे आत्ता जो क्लास झालेला आहे ना याच्या अगोदरचा, त्यामध्ये मी तुम्हाला हे शिकवलेलं आहे. आता या क्लासची सगळी प्लेलिस्ट आहे सेपरेट, तर ती तुम्ही कुणी जर नवीन असेल तर प्लेलिस्टवरती गेला आणि शिवण क्लासची प्लेलिस्ट बघितली तर त्यामध्ये तुम्हाला हे सगळं सगळे क्लासेस एका खाली एक एका खाली एक सगळे क्लासेस तुम्हाला मिळून जातील, ठीक आहे. तर हे सगळे मापे आपण याच्या अगोदरच्या क्लासमध्ये बघितलेली आहे.
तर आता एका ताईची कमेंट होती की हे आम्हाला दिसत नाही आहे. बघा अगदी सहज दिसतं इथे ना, तरी पण मी तुम्हाला जवळून दाखवते थोडंसं. आणि कशा प्रकारे वाढवायची आहे ना हे पण मी तुम्हाला त्याच क्लासमध्ये शिकवलेलं आहे. आता आपण जी ब्लाऊजवरतून मापे घेतलेली आहे ना, तर उंची, छाती, कमर, शोल्डर, गळा रुंदी, समोरच्या गळ्याची उंची, पाठीच्या गळ्याची उंची, मुंढा, बाहीची उंची, दंडघेर आणि बाहीची घडी एवढी मापे आपण त्या ब्लाऊजवरतून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर कशा प्रकारे वाढवायची आहे मापे घेतल्यानंतर ते पण मी तुम्हाला त्या क्लासमध्ये अगदी डिटेलमध्ये शिकवलेलं आहे, त्यामुळे ते क्लास नक्की बघा. त्याचबरोबर मी काय करते, आता आजचा जो क्लास आहे तो उद्या मी पोस्ट करते, म्हणजे तुम जे कोणी नवीन आहे ना त्यांना ते तो क्लास दिसतो, ठीक आहे. त्याच्यामुळे मी तो पोस्ट क कम्युनिटी पोस्टला टाकत असते. तर बघा अशा प्रकारे ही आपण सगळी मापे वाढवलेली आहे. आत्ता जर मी हे परत सांगत बसले तर आपला व्हिडिओ हा मोठा होईल आणि आपल्याला पेपर कटिंग ब आपलं बाजूला राहील, ठीक आहे. त्याच्यामुळे आता हे मी आत्ता तरी काही सांगत नाही, कारण याच्या अगोदरच्या क्लासमध्ये मी तुम्हाला ही सगळी मापे वाढवून दाखवलेली आहे. आता हीच मापे आपल्याला घेऊन पेपर कटिंगवरती टाकायची, पेपरवरती टाकायची आहे. तर बघा इथे मी हा कार्डशीट पेपर घेतलेला आहे. आता तुम्ही असं नाही मी पा कार्डशीट पेपर घेतला म्हणजे तुम्ही पण कार्डशीट पेपरच घ्यायचा आहे. तुम्ही साधा न्यूजपेपर घेतला तरीही चालेल, किंवा आता न्यूजपेपर जो आहे तो मोठा असतो, तुमच्याकडे जर दुसरा कुठला पेपर असेल मोठा टाकाऊ तर तुम्ही तो पण यूज करू शकता, ठीक आहे. तर आपल्याला फक्त प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिस झाली की आपल्या आपोआप आपल्याला येऊन जातं. तर अशा प्रकारे मी हा पेपर घेतलेला आहे. तुम्ही पण एखादा पेपर घ्यायचा आहे, डायरेक्ट कपडा घेऊ नका कटिंगसाठी, कारण तुम्ही नवीन असाल आणि कपडा खराब होऊ शकतो. तर आता ज्या ज्या ताईंना हे दिसलं नाही ना मागच्या व्हिडिओमध्ये, तर याच्यामध्ये बघा आणि तुम्हाला हवं असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, ठीक आहे. आता मी हे बाजूला घेते आणि पेपर टाकून घेते. तर बघा अशा प्रकारे मी इथे पेपर टाकून घेतलेला आहे आणि मापाची वही जी आहे ना ती इथे जवळच ठेवलेली आहे, बघू शकता. हे बघा इथे ठेवलेली आहे, जवळच ठेवलेली आहे, म्हणजे आपल्याला पटापट इथली मापं बघून लगेच इथे टाकता येतील यासाठी. आता मापासाठी आपल्याला मापे टाकण्यासाठी आपल्याला मेजरिंग टेप हवा आहे आणि स्केल घ्यायची आहे, म्हणजे आपल्या सरळ लाईनी येतील, वाकडे तिकडे होणार नाही, याची पण आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हा तुम्ही पेन्सिल, पेन काहीही घेऊ शकता. आता सगळ्यात अगोदर आपल्याला बॅक पार्टचं कटिंग करायचं आहे, बॅक पार्टचं मार्किंग आणि कटिंग करायचं आहे. तर आता बॅक पार्टसाठी बघा आपल्याला आपली तेरा इंच उंची होती, त्यामध्ये मी तुम्हाला एक इंच प्लस करायला सांगितलं होतं मागच्या क्लासमध्ये, ठीक आहे. कारण वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच आपल्याला हवं असतं आणि आप आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो ना तेव्हा आपली आता तयार उंची ही तेरा इंच आहे, त्यामुळे आपल्याला एक इंच प्लस करायचं आहे, वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच अशा प्रकारे. आता आपली जी काही ब्लाऊजवरतून उंची येईल ना त्यामध्ये एक इंच प्लस करायचं आहे. आता तुमची जर बारा आली तर त्यामध्ये एक इंच प्लस तेरा इंच, कुणाची साडेबारा आली तर त्यामध्ये एक इंच प्लस साडे तेरा येईल, सॉरी सॉरी हां साडे तेरा येईल, ठीक आहे. अशा प्रकारे एक एक इंचाने आपल्याला वाढवत जायचं आहे. कुणाची साडे तेरा साडे तेरा आलं तर एक इंच प्लस साडे चौदा होईल, कुणाचं तेरा इंच आलं तर एक इंच प्लस चौदा इंच होईल. अशा प्रकारे एक इंचाने आपल्याला उंचीमध्ये एक इंच प्लस करायचं आहे. तर आता मी इथे माझी उंची जी आहे ती तयार तेरा इंच आहे आणि एक इंच प्लस करून आपल्याला हे चौदा इंचावरती टाकायचं आहे. आता चौदा इंचावरती मी मार्किंग करत आहे. बघा तुम्हाला इथे दिसत असेल खाली टोकावरती मी चौदा इंच टाकलेला आहे. आता ज्यांना कोणाला जर समजत नसेल ना तर काय करायचं आहे ना, रिवर्स जाऊन बघायचं आहे आणि व्हिडिओ आपण जेव्हा पॉज करत करत आणि रिवर्स जाऊन बघतो ना, आता आपल्याला एक गोष्ट नाही कळाली. आता समजा तुम्हाला मी मापे कशी वाढवायची आहे, इथे समजा आता उंची, आता इथे हे बघा छातीचा आपला अडोतीसचा घेर आहे, यामध्ये तुम्हाला जर कळालं नाही की याचा चौथा भाग कसा करायचा, दुसरा भाग कसा करायचा, हे जर कळालं नाही, तुम्ही तेवढंच रिवर्स जाऊन बघितलं की तुम्ही एक दोन तीन वेळाच बघितले तुमच्या नक्की लक्षात बसेल. अशा प्रकारे एकाच वेळी लगेच सांगितलं सांगितलं कोणाच्या लक्षात बसत नाही, त्याच्यामुळे तुम्ही रिवर्स जाऊन बघायचं आहे, लगेच लक्षात बसेल. तर अशा प्रकारे मी उंची घेतलेली आहे. आता लगेच उंची घेतली की आपल्याला लगेच इथेच काय करायचं आहे ना, आपलं शोल्डर आणि गळ्याची रुंदी टाकून घ्यायची आहे. आता आपलं शोल्डर जे आहे ना ते आहे साडेपाच इंच. आता आपल्याला इथे आपल्या पूर्ण शोल्डरचा दुसरा भाग टाकायचा आहे. साडेपाच इंच आपलं हे शोल्डर आहे, ठीक आहे. इथे मार्किंग केले आणि लगेच गळ्याच्या रुंदीचं पण मार्किंग करायचं आहे. आता गळ्याची रुंदी जी आहे ना ती अडीच इंच आहे. हे बघा इथे अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता हे आपलं बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, इथे अस्तर नाहीये, ठीक आहे. आता ह्या लाईनी आपल्याला खेचून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. बघा आता इथे आपली ही गळ्याची रुंदी आहे आणि हा आपला शोल्डर आहे. आता इथून इथपर्यंत आपला शोल्डर आहे. आता इकडनं थोडंसं आपण अर्धा इंच शिलाईमध्ये गुंतवणार आणि इकडनं पाव इंच गुंतवणार. जो काही शोल्डर राहील तो आपला तयार होणार आहे. आता तयार इथे बघूयात किती तयार होतो, तर इथे अडीच इंच तयार शोल्डर होतो, ठीक आहे. आणि हा आपला अडीच इंच गळा रुंदी. आता आपल्याला मुंडा टाकायचा आहे. मुंडा आहे आपला सहा इंच.
सॉरी सव्वा सहा इंच आहे. ठीक आहे, सहा इंच पण टाकू शकतो, सव्वा सहा पण टाकू शकतो. हे बघा इथे मी सव्वा सहावरती मार्किंग केलं आहे. आणि आता खालच्या बाजूने पण वरती आपला किती आहे शोल्डर साडेपाच इंच, तेवढंच आपल्याला खालच्या बाजूने पण बघायचं आहे. साडेपाच इंचावरती व्यवस्थित आपलं मार्किंग आलेलं आहे की नाही मुंड्याचं, म्हणजे वरती कमी वरती जास्त आणि खाली कमी व्हायला नको. आता बघा थोडंसं टेपवरची एक लाईन एवढं आतमध्ये आलं होतं. मी जर इथे माप घेतलं नसतं तर मग तेवढंच आपलं जो भाग आहे ना तो कमी झाला असता. त्यामुळे इथे आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे. तर याची पण आपल्याला सरळ लाईन खेचायची आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला बॅक पार्टचा गळा जो आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. आता आपला जो बॅक पार्टचा गळा होता तो साडे नऊ इंच होता. ठीक आहे, साडेनऊ इंच उंची होती आणि वरती शोल्डरमध्ये आपला अर्धा इंच इथे बघा अर्धा इंच इथे शोल्डरमध्ये जाणार आहे. तर मग तो अर्धा इंच आपल्याला प्लस करावा लागेल, तेवढा आपला कमी होईल. बघा आता आपण फक्त आपलं जेवढा गळा आलेला आहे ब्लाऊजवरती साडेनऊ इंच, आपण साडेनऊ इंचच टाकलं याच्यामध्ये. ठीक आहे, साडेनऊ इंचच टाकलं आपण, याच्यामध्ये काहीच ॲड केलं नाही. साडेनऊ इंच टाकलं तर आपलं वरती शोल्डरमध्ये अर्धा इंच जाणार, म्हणजे नऊ इंचाचाच आपला गळा तयार होईल आणि अर्धा इंचाने आपला गळा घटेल. त्यामुळे आपल्याला त्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचा आहे. साडेनऊ इंचाची उंची आहे, त्यामध्ये अर्धा इंच आपल्याला अजून प्लस करायचा आहे, म्हणजे दहा इंचाची उंची टाकायची आहे. तर अशा पद्धतीने सरळ आपल्याला दहा इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता खालच्या बाजूने किती रुंद हवा आहे तो पण आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. आता जास्त जर तुम्हाला ब्रॉड करायचा असेल, आता इथे जर तुम्हाला ब्रॉड करायचा असेल ना तर वरचं आपलं किती अंतर आहे, अडीच अं अडीच इंच अंतर आहे. आता तुमचं किती आहे ते ब्लाऊजवरतून तुम्ही बघितलेलं आहे, सगळ्यांनी नक्कीच घेतलं असेल आपल्या जुन्या ब्लाऊजवरतून नवीन ब्लाऊजसाठी. आणि बघा ब्लाऊज जुन्या ब्लाऊजवरतून माप घेताना तो तुम्हाला परफेक्ट येत आहे की नाही हे अगोदर चेक करून घ्यायचं आहे. अगोदर घालून बघायचं आहे आपल्याला व्यवस्थित येतो की नाही, कुठे काय होतंय कुठे काय नाही, काही लूज वगैरे होत असेल तर त्याला एखादी टीप मारून आणायची आहे. कारण बघा तुम्ही नवीन आहात, त्याच्यामुळे तुम्हाला कुठे कमी करायचं कुठे जास्त करायचं हे कळणार नाही. त्याच्यामुळे व्यवस्थित जो ब्लाऊज तुम्हाला व्यवस्थित येतोय तोच ब्लाऊज तुम्ही घ्यायचा आहे, दुसरा कुठलाही ब्लाऊज घ्यायचा नाही. आता बघा इथे वरती अडीच इंच आहे तर खालच्या बाजूने मी थोडंसं पाव इंचाने थोडं ब्रॉड करणार आहे. ठीक आहे, आता पाव इंच का आलं, हे बघा इथे अडीच इंच आहे आपला आणि अजून आपल्याला पाव इंच वाढवायचा आहे. पाव इंच, पाऊन नाही पाव इंच. बघा पाव इंच आणि पाऊण इंचामध्ये खूप फरक आहे.
तर इथे आपल्याला पाव इंच वाढवायचा आहे. तर अशा प्रकारे मी पाव इंच वाढवले, सरळ लाईन खेचून घ्यायची आणि इकडनं पण आपल्याला ही सरळ लाईन खेचून घ्यायची. सरळ म्हणजे आता ही थोडीशी तिरकी येईल कारण खालच्या बाजूने पाव इंच आपला वाढवलेला आहे. बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, आपला जो छातीचा चौथा भाग आहे तो टाकायचा आहे. अड अडोतीसचा चौथा भाग जो आहे ना तो साडेनऊ इंच येतो. आता तुमची किती छाती आहे ती तुम्ही चेक करायचा आहे आणि तिचा चौथा भाग करून टाकायचा आहे. आता चौथा भाग कसा करायचा आहे, मी तुम्हाला ज्या ब्लाऊज ज्या क्लासमध्ये मापं घ्यायची शिकवली ना त्याच क्लासमध्ये शिकवलेला आहे. चौथा भाग कसा करायचा, दुसरा भाग कसा करायचा, ठीक आहे. तर थोडंसं लक्ष लक्षपूर्वक व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या नक्की लक्षात बसेल. तर बघा इथे अशा पद्धतीने आता हे हे बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे टाकायचं आहे आपल्या छातीचा चौथा भाग. ठीक आहे. आता छातीचा चौथा भाग जो आहे तो साडेनऊ इंच येतोय, तर इथे मी मार्क केलंय. आणि पुढे लगेच आपल्याला जी काही शिलाई मार्जिन घ्यायची आहे, आता तुम्ही नवीन असणार आहे तर दीड इंच किंवा दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे, त्यापेक्षा कमी घ्यायची नाही. तर इथे मी दीड इंच घेत आहे म्हणजे अकरा इंचावरती मार्क करत आहे. इथे आपला साडेनऊ इंचावरती छातीचा चौथा भाग झाला, पुढे शिलाई मार्जिन झाली. ठीक आहे, दिसतंय तुम्हाला? हे बघा अशा पद्धतीने अगदी मी हळूहळू सांगत आहे आणि मी एक एकच पार्ट तुम्हाला शिकवणार आहे, सगळं काही एकाच क्लासमध्ये शिकवणार नाही, म्हणजे तुमच्याही लक्षात बसावं यासाठी. आज फक्त आपण पाठीचाच भाग बघ बघणार आहोत. पुढच्या भागामध्ये आपण समोरचा भाग बघूयात, एका भागामध्ये आपण बाहीचा भाग बघूया, असं थोडं थोडं बघूया म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. ठीक आहे. आता याच्या अगोदर पण आपण एका भागामध्ये फक्त आपला हा जो मेजरिंग टेप आहे ना याचीच माहिती बघितली. दुसऱ्या भागामध्ये आपण ब्लाऊजवरतून मापे कशी घ्यायची आणि ती कशी वाढवायची ते सांगितलेलं आहे. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला याचं सगळं मार्किंग कसं करायचं आहे ते शिकवणार आहे. तर याची तुम्ही घरी प्रॅक्टिस करायची आहे, भरपूर प्रॅक्टिस करायची आहे. आणि हा जो क्लास आहे ना हा पण तुम्ही रिपीट रिपीट बघायचा आहे, म्हणजे तुमच्या लक्षात बसेल कुठे कसं घ्यायचं आहे आणि नक्की तुम्ही सुंदर असे ब्लाऊज तयार करणार आहे. तर बघा आता इथे आपल्याला इथनं हे बघा मुंड्याचं जी मार्किंग आहे ना तिथून आपल्याला इकडे सरळ लाईन खेचायची, कुठपर्यंत, जिथे आपली शिलाई मार्जिनचं मार्किंग आहे ना तिथपर्यंत. आता हे मार्किंग आपलं शिलाई मार्जिनचं आहे आणि हे मार्किंग आपलं आपल्या छातीचा चौथा भाग आहे, हे लक्षात घ्या, मी परत परत सांगते तुम्हाला. आता खालच्या बाजूने आपल्याला कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर हे बघा आता इकडे कुठेच अजिबात पेपर शिल्लक ठेवायचा नाही, अगदी कोपऱ्यापासून आपल्याला घ्यायचा आहे.
आपल्या कमरेचा चौथा भाग आहे आठ इंच. आता बत्तीस आपला कमरेचा घेर आहे, त्याचा चौथा भाग आठ इंच होतो. आता आपल्याला इथे पाठीच्या भागाला बघा इथे टक्स असतो, ठीक आहे, असा उभा टक्स असतो, तर तो एक इंचाचा असतो, त्यामुळे आपल्याला इथे एक इंच प्लस करायचा आहे. याच्यामध्ये अजून एक इंच वाढवले आणि आपली जी इथे वरती आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतली तीच आपल्याला खाली पण इथे घ्यायची आहे, म्हणजे साडे दहा इंच. बघा आता वरती अकरा इंच घेतलेला आहे आणि खाली साडे दहा इंच आलेला आहे. ठीक आहे, आपली आता जी शिलाई मार्जिन आहे ना तिथंच आपल्याला ही लाईन खेचून घ्यायची आहे अशा पद्धतीने. एक इंच आपलं इथे टक्स येणार आहे. आता आपण लगेच टक्स टाकून घेऊयात. आता टक्स कसं टाकायचं, टक्सचं जे मार्किंग आहे ना ते कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, जिथनं आपण हे लावलंय ना टेप तिथनं आणि ही शिलाई मार्जिनची जिथे आपण शिलाई करतो, ब्लाऊजची फिटिंग करतो, फिटिंगची लाईन, तर तिथनंच काय करायचं आहे आपल्याला, हा टेप जो आहे ना इथपर्यंत दुमडून घ्यायचा आहे. हे बघा इथपर्यंत, इकडे नाही दुमडवलाय मी, इथे दुमडवलाय बघा अशा पद्धतीने. तर आता बघा इथे मार्क केलाय आपल्या टक्सचं. ठीक आहे, आता टक्स आपल्याला उंची किती घ्यायची, ठीक आहे, तर बघा आता इथे काय करायचं आहे ना, हे बघा आता इथे चार इंच आहे. आता मला जी उंची घ्यायची आहे ना टक्सची ती चार इंच घ्यायची आहे. ठीक आहे, आता तुमचा गळा किती आहे, एक तर बघा आपला हा जो गळा आहे ना याच्या खालीच घ्यायचा असतो आपल्याला टक्स, परंतु काय ना माझ्या गळ्याची जी उंची आहे ती जास्त आहे, त्याच्यामुळे मी इथे चार इंच घेतलेली आहे. आता तुम्ही तुमचा गळा जर शक्यतो चार इंच व्यवस्थित राहते, ठीक आहे, आपला टक्स जो आहे ना तो चार इंचाचा व्यवस्थित राहतो. आता इथे तुम्ही साडेतीन इंचाचा पण घेऊ शकता. तर बघा आता इथे तयार जो आहे ना टक्स तो साडेतीन इंचाचा होणार आहे, कारण अर्धा इंच खालच्या बाजूने फोल्ड होणार आहे, आतमध्ये दुमडलं जाणार आहे, त्याच्यामुळे साडेतीन इंचाचा इथे टक्स होणार आहे. तुम्ही जेव्हा साडेतीन इंच घेताल ना तेव्हा तीन इंचाचा टक्स इथे तयार होणार आहे अशा पद्धतीने. आता इथे टक्सचं मार्क केलंय. आता आपल्याला ही सरळ लाईन खेचून घ्यायची आहे टक्सची अशा पद्धतीने. ठीक आहे, आता ही सरळ लाईन खेचली. आता आपला जो टक्स आहे ना तो खालच्या बाजूने दुमडलेला असतो आणि वरती असा निमुळता झालेला असतो. बघा तुम्ही तुमच्या ब्लाऊजवरतून लगेच बघू शकता कशा प्रकारे असतो टक्स. तर तसं आपल्याला बघा आता एक दोन्हीही बाजूने आता एक इंचाचा टक्स असतो. ठीक आहे, आपण इथे किती घेतलाय, एक इंच घेतलेला आहे. ते एक इंच आपल्याला इथे दाबून घ्यायचं आहे, म्हणजे टक्स जाणार आहे आपला एक इंचाचा. तर दोन्ही बाजूने हे बघा इथे मध्ये लाईन आहे आणि दोन्ही बाजूने अर्धा इंच इकडनं अर्धा इंच असं मार्क केलेलं आहे मी. ठीक आहे, आणि आता हे आपल्याला अशा प्रकारे जसं आपल्याला निमुळतं असतं ना टक्स तसं आपल्याला निमुळता हा खेचून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने बघा, अशा प्रकारे आपला बॅक पार्टचा हा टक्स असतो. आता हा आपला कट होणार आहे, ठीक आहे. पूर्ण हा एक इंचाचा जो टक्स आहे ना तो कट होणार आहे. तर मी थोड्याशा अशा इथे लाईनी लिहू देऊन घेते, म्हणजे कुठला भाग कट होणार आहे ना हे तुमच्या लक्षात येईल. कट आता हा भाग जो आहे ना हा कट नाही होणार, हा आपल्याला फोल्ड करायचा आहे. म्हणजे आपल्या ब्लाऊजमधनं आपल्याला जसं म्हणजे कटच करायचं, कटच हो म्हणजे ब्लाऊजमधनं आपला हा कटच होणार आहे, परंतु आपल्याला हा फोल्ड करायचा आहे. अशा प्रकारे हा फोल्ड करून इथे शिलाई येणार आहे, ठीक आहे. म्हणजे हा याच्यामध्ये राहणारच नाही. आता आपल्याला आपल्या मुंड्याचा जो आकार आहे ना तो द्यायचा आहे. तर तो कसा द्यायचा ना आता तो तो बघूया आपण. बघा, मुंड्याचा आकार देताना काय करायचं आहे आपल्याला, हा जो कॉर्नर आहे इथे आपल्याला टेप ठेवायचा आहे. आता तुम्ही असं पण ठेवू शकता, हे बघा अशा प्रकारे असं पण टेप ठेवू शकता, ठीक आहे. परंतु काय झालंय ना, माझं हे एक इंचाचं जे आहे ना झिरो आहे ना हा थोडासा टेप बाहेर आलेला आहे, त्याच्यामुळे मी काय करते ना एक ठेवलेला आहे इथे. बघा हा कॉर्नर जो आहे ना इथे एक ठेवला आहे. बघा एकची जी लाईन आहे ना ती ठेवलेली आहे इथे कॉर्नरवरती, आणि इकडे आपल्याला दीड इंचावरती मार्क करायचा आहे. एक पासून दीड दीड इंचावरती मार्क केला. आता तुम्ही झिरो जर ठेवला ना असा तर तुम्हाला इथे एकच्या नंतर जो अर्धा येतो ना इथे दीड इथे मार्क करायचा आहे. मी काय केलंय, एक ठेवला आणि अडीच वरती मार्क केलाय, ठीक आहे. अशा प्रकारे म्हणजे हे इथून इथपर्यंत आपल्याला जे मार्क करायचं आहे ते दीड इंचावरती करायचं आहे. तर हे पण मी तुम्हाला दाखवते, थोडंसं खाली गेलं इथे अशा पद्धतीने. आता हे किती आहे आपलं दीड इंच, मी इथे टाकून देते म्हणजे तुमच्या लक्षात येईल, ठीक आहे, दीड इंच. आणि आता इथे आकार द्यायचा आहे आपल्याला, मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा याचा काय करायचं आपल्याला हाफ करायचा आहे. बघा हा जो मुंडा आहे ना अशा प्रकारे आता इथे खाली लावलंय टेप आणि अशा प्रकारे दुमडून घ्यायचा, इथे एक लाईन ओढायची, ठीक आहे. आणि इथे इथनं आपल्याला एक इंच घ्यायचा आहे पुढे. हे बघा आपली जी फि फिटिंगची लाईन आहे ना तिथून आपल्याला पुढे एक इंच घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला अशी डॉट डॉटमध्ये ही लाईन द्यायची आहे.
अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि डॉट डॉटमध्ये देऊन घेतली त्यानंतर आपल्याला ही डार्क करू शकता आपण. डॉट डॉटमध्ये का द्यायची, कारण आपला आकार जो आहे ना तो चुकू नये यासाठी आपल्याला डॉट डॉटमध्ये लाईन द्यायची आहे. आणि आता इथे अगदी थोडंसं टेपवरची एक लाईन बघा, हा एक आहे आणि ही एक लाईन आहे, एवढंच आपल्याला इथे खाली घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघा टेपवरची फक्त एक लाईन घेतलेली आहे, दोन नाही, फक्त एक लाईन एवढं आपण खाली घेतलेलं आहे. आता हे झालं आपलं मुंड्याचं मार्किंग. आता आपल्याला करायचं आहे गळ्याचं मार्किंग. आता गळ्याचं मार्किंग करताना या कॉर्नरपासून आपल्याला पुढे एक इंचावरती मार्क करायचा आहे, किंवा तुम्हाला जर जास्त खोलवा हवा असेल, असा खोल भाग हवा असेल तर पाव इंचावरती करायचा आहे, पाव इंच सॉरी पाऊण इंचावरती करायचा आहे. पाऊण इंच म्हणजे आपल्या टेपवरच्या एक इंचाला दोन लाईनी कमी असणार. आणि अशा प्रकारे आपल्याला इथे पण काय करायचं, आता तुम्हाला कुठला गळा घ्यायचा आहे, गोल हवा आहे, मटका हवा आहे, ब्रॉड गोल हवा आहे, तो तुम्ही घ्यायचा आहे. ठीक आहे, आता मी थोडासा जास्त ब्रॉड पण नाही केला आहे आणि जास्त असा छोटा पण नाही ठेवला आहे. ठीक आहे, नॉर्मल ब्रॉड ठेवलेला आहे. तर इथे आता आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे गळ्याला. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि तुम्हाला जर जास्त थोडासा असा खोलवा हवा असेल तर तुम्ही इथनं पण हा आकार देऊ शकता, म्हणजे आपला जो गळा आहे ना तो जरा थोडासा खोल होतो अशा पद्धतीने. आता हे दोन्ही पण तुम्ही गळ्याचा वापर करू शकता. ठीक आहे, आता इथे हे झालं गळ्याचं मार्किंग. आता हे पण आपलं शिलाईमध्ये फोल्ड होणार आहे. ठीक आहे, तर इथे पण मी थोडंसं असं डॉट डॉट लाईन दाखवते, म्हणजे हे आपलं फोल्ड होणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कुठे आपलं शिलाईमध्ये जाणार आहे.
आता हे जे आहे ना हे आपलं शिलाईमध्ये जाणार आहे आणि हे आपलं कट होणार आहे. हा जो भाग आहे ना हा आपला कट होणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता मी तुम्हाला दाखव नावे टाकते, टाकून दाखवते. आपला व्हिडिओ पण खूप मोठा होतोय, परंतु नावे म्हणजे कुठे आपण कसं माप घेतलंय ना ते दाखवते एकदा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि तुम्ही पण असं करून ठेवलं ना म्हणजे काय होईल ना, तुम्ही जेव्हा पेपर कटिंग बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल इथे आपण उंची घेतली, इथे आपण असं हे माप घेतले, आपण इथे हे माप घेतले, असं तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, आता इथे आपण काय केलंय ना, पूर्ण उंची घेतलेली आहे अशा प्रकारे, पूर्ण उंची आणि प्लस एक इंच. त्यानंतर इथे गळ्याची रुंदी, इकडे शोल्डर, हे बघ गळा रुंदी आणि शोल्डर. इथे आपण काय घेतलंय, मुंडा, मुंढा, आणि इकडे आपण घेतलाय छातीचा चौथा भाग. आता इथनं पूर्ण आपल्याला हे डॉट डॉटमध्ये लाईन टाकून घ्यायची आहे. ठीक आहे, काय घेतलंय आपण, छातीचा चौथा भाग अशा प्रकारे, आणि इथे आपण कमरेचा चौथा भाग. आता इथे काय केलंय आपण, कमरेचा चौथा भाग प्लस एक इंच, इंच टक्स घेतलेला आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. आता ही छाती जी आहे ना ही किती इंचाची आहे आपली, अडोतीस इंचाची छाती किती आहे, अडोतीस अडोतीस इंच. ठीक आहे, अशा प्रकारे. आता ही गळ्याची उंची जी आहे ना इकडे आपल्याला गळ्याची उंची टाकायची आहे. काही राहिलं असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता तुमच्या पद्धतीने, तुमच्या मनानुसार.
गळा आपण घेतलेला आहे दहा इंच पूर्ण, म्हणजे साडेनऊ प्लस अर्धा इंच, मी दहा इंच टाकून देते. गळा उंची दहा इंच. आणि आता अशाच प्रकारे इथे टक्स पण टाकू शकता तुम्ही, ठीक आहे. आता बाकीचं राहिलेलं काय असेल तर तुम्ही टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता टक्स किती घेतलाय आपण, अशी उंची घेतलेली आहे, परंतु असं तिरका जाणार आहे ना तो, चार इंच घेतलेला आहे आपण टक्स. अशा पद्धतीने तुम्ही पण तुमच्या सर्व माप मापे जी आहे ना ती पेपरवरती टाकून घ्यायची आहे. आता पुढच्या क्लासमध्ये आपण समोरचा भाग बघूयात, कारण आजचा क्लास खूप मोठा होत चाललेला आहे आणि याचं कटिंग पण आपण पुढच्याच क्लासमध्ये बघणार आहोत, ठीक आहे. आता या क्लासमध्ये मी तुम्हाला कशा प्रकारे मार्किंग केलेलं आहे ना ते दाखवलेलं आहे आणि कुठलं कसं वाढवायचं ते पण याच्या अगोदरच्या क्लासमध्ये बघितलंय आणि कसं आपल्याला आपल्या मेंबरीत कसं राहावं ना यासाठी अशा प्रकारे नावे टाकून घ्यायचे आहे. आजच्या पुरतं इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कुणी जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि ज्या मैत्रिणींना ब्लाऊज शिवायचे आहे, ब्लाऊज क्लास करायचे आहे, परंतु काही कारणास्तव बाहेर जाता येत नाही, तर अशा ज्या आपल्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा पुरेपूर लाभ घेता येईल. चला तर मग परत भेटूयात पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.